नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला अजून एक रानभाजी दाखवणार आहे, शेंडवेलच्या मोहराची. काही जण याला गाभोळीची भाजी म्हणतात, काही ठिकाणी चाईचा मोहोर म्हणतात. तर आज आपण ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. साधारणपणे गणपती झाल्यानंतर दसऱ्याच्या आसपास ही भाजी आपल्याला मिळू शकते, म्हणजे ह्या वेलीला फुलं यायला सुरुवात होते. आता एखादी गोष्ट आपल्याला चवीने खायची आहे म्हटल्यावर त्याच्यासाठी थोडी मेहनत तर करावीच लागते. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यावी लागते आणि इथे ती मेहनत माझ्या आईने घेतली आहे. तिने मला ही भाजी अशी स्वच्छ निवडून दिली आहे. तर त्याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवला आहे, तर ती तुम्ही बघू शकता. आधी आपल्याला ते सगळे वेलीचे पूर्ण असे घोस आहेत ते काढून घ्यायचे आहेत. काही दाणे निघतात, काही घोस निघतात आणि मग जे वरचे घोस असतात ते आपल्याला असे हातात घ्यायचे आहेत आणि ते हातावर असे रगडून चोळून वगैरे वेगळे करायचे आहेत आणि उरलेला जो चोथा आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. तर अशा रीतीने हे आईने मला करून दिलं आहे आणि मग ते चाळलं आहे पण तिने आणि त्यावरच्या उरलेल्या ज्या काड्या वगैरे होत्या त्या वेगळ्या काढल्या आहेत आणि असा रवाळ सुंदर मोत्याच्या दाण्यासारखा मोकळा मोहर आपल्याला मिळाला आहे. आता आपण हे पाणी गरम करत ठेवलं आहे, कारण हा जो मोहर आहे तो थोडासा कडवट असतो आणि त्याला एक असा उग्र दर्प असतो, म्हणून ही भाजी जी आहे ना ती उकळत्या पाण्यात पाच मिनटं घालून चांगली ढवळून एक पाच मिनटं ठेवायची आणि थंड झाल्यावर उपसून घ्यायची आणि पिळून आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे. इथे मी भाजी पिळून घेतली आणि आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कांदा कांदा आपल्याला थोडासा जास्त घ्यायचा आहे, पाच सहा पाकळ्या लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल तिखट, हळद, मालवणी मसाला आणि मीठ. सर्वप्रथम कढईत तेल गरम करून कांदा फोडणीला घालायचा आहे. कांदा थोडा लालसर झाल्यावर लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. ती थोडीशी परतून झाल्यावर आपल्याला त्याच्यात टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो थोडासा मऊसर झाल्यावर आपल्याला त्याच्यात मसाले घालून घ्यायचे आहेत, लाल तिखट, मालवणी मसाला आणि हळद. त्याला थोडंसं तेल सुटलं की मग त्याच्यात आपल्याला उकडून पिळून घेतलेला मोहर घालायचा आहे आणि हे सगळं छान परतवून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी एकजीव झाल्यावर आपण त्याच्यात मीठ घालून वाफ येण्यासाठी झाकण ठेवणार आहोत आणि मग ती मस्त अशी शिजेल आणि मग आपण ती सर्व करू. या ज्या अशा छान छान भाज्या आहेत, माहिती नाही की आपल्या पुढच्या पिढीला या खायला मिळतील की नाही, की जसं ज्या झपाट्याने आपली जंगलं कमी होत आहेत त्यावरून तरी असं वाटत नाही आहे की त्यांच्यापर्यंत या भाज्या पोचतील, पण निदान व्हिडिओच्या माध्यमातून तरी ते बघू शकतील. तर आपण आपल्या परीने प्रयत्न करूया आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. Thank you.